जय महाराष्ट्र. श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त मौजे शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा भव्य दिव्य कुस्ती मैदानाचा या ठिकाणाहून उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे पाच ते दहाच मिनिटात. आणि सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळी, यात्रा कमिटी शहापूर व सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, गावातील युवा मित्र, यात्रा कमिटी, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शहापूरचं खट्टा आणि काटा कुस जोड कुस्ती मैदान आज भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. आपण सर्व मान्यवर बघू शकतो. आणि आजच्या या कुस्ती मैदानासाठी तमाम महाराष्ट्रातून अनेक कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातून अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. आपल्या समवेत मेहरबान दत्ताभाऊ शेलार आहेत. या ठिकाणी आज कुस्ती मैदान आहे, तर या कुस्ती मैदानाला अनेक पैलवान या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कशा स्वरूपात हे कुस्ती मैदान होणार आहे?
आज ज्योतिर्लिंग देवाची यात्रा पाच पांडव केसरी शहापूर येथे कुस्ती मैदान होत आहे. हे कुस्ती मैदान शहापूर गावच्या भूमीमध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणावर असणारे कुस्ती इथं होत आहेत आणि नामांकित सर्व पैलवान इथं उपस्थित राहत आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक क्रमांकाची कुस्ती एकावन्न हजार रुपये लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे युवा शक्ती शहापूर यांच्यातर्फे होत आहे. दोन नंबरची कुस्ती एक्केचाळीस हजारची रामकृष्ण वेताळ साहेब भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष यांच्या यांच्यातर्फे डी डी बाबर यांच्याकडून होत आहे. तीन नंबर कुस्ती हंबीरराव रामा शेलार यांच्या स्मरणार्थ दत्तात्रय शेलार यांच्यातर्फे. चार नंबर कुस्ती एकवीस हजार भास्कर नथुराम पाटील यांच्यातर्फे. पाच नंबर कुस्ती सरपंच व स्वर्गीय गणपती बाळू जाधव यांच्या स्मरणार्थ संभाजी जाधव यांच्यातर्फे. सहा सहा नंबरची कुस्ती जयवंत विजय शेलार यांच्यातर्फे. आणि या सर्व कुस्त्या आणि याच्याबरोबरच आणखी एकशे पन्नास कुस्त्या छोट्या मोठ्या या कुस्ती या शहापूर यात्रा कमिटीच्या माध्यमातून होत आहे. आमच्या शहापूरचे सरपंच सौ अनिता मदने यांचे मिस्टर दीपक मदने हे आर्मीचे कुस्ती पैलवान असल्यामुळं त्यांना जी आवड आहे, जे सरपंच झाल्यापासून त्यांनी एवढा जोर धरलेला आहे की घरोघरी पैलवान घडला पाहिजे. या शहापूरच्या मातीमध्ये एक मारुतीच्या मंदिराशेजारी एक तालीम अशी होती, ती एकोणीसशे पंचावन्नपासून तालीम होती आणि या तालमीमध्ये नामांकित सर्व पैलवान आमच्या गावामध्ये प्रकाश पवार पैलवान आहेत, हनुमंत शेळगे पैलवान आहेत आणि सर्वच पैलवान आमच्या गावामध्ये आप्पा पैलवान आहेत, शंकर चव्हाण तात्या आहेत, रमेश कांबळे आहेत. अशा आमच्या गावामध्ये संभाजी शिंदे आमच्या गावामध्ये भरपूर पैलवान आहेत आणि अजूनही नामांकित नामांकित पैलवान आहेत भरपूर. तर याप्रमाणे शहापूरची शहापूर गावची यात्रा ही एकदम सुखाने समृद्धीची जावं ही सर्व पैलवानांना कुस्त्या निकाली कुस्त्या करण्याचं आवाहन करतो आणि शहापूरच्या यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
खरंच चांगली गोष्ट.
या ठिकाणाहून बजरंगबलीचा या ठिकाणावरून फोटो वाजत गाजत मैदानाच्या दिशेनं जाणार आहे. शहापूरचं कुस्ती मैदान आणि या कुस्ती मैदानात सर्व मान्यवर वाजत गाजत मैदानाच्या दिशेनं चाललेले आहेत. एक ऐतिहासिक असं हे गाव आहे. आपण बघूया, पिंपळाचं झाड आहे, मंदिर आहे.